हाय, कसे आहे यूट्यूब फॅमिली? आज खूप दिवसांनी मी ब्लॉग ट्राय केला आहे. तर हा बघा ऑक्टोपस समुद्रातला असली तर आपल्याला नाही बघायला भेटला, म्हणजे मला, पण नकली तर बघितला मी. तर मी आज बाहेर गेलेली आणि मग तिकडे बाहेर गेल्यानंतर मस्तपैकी एन्जॉय केलेला मी. बाहेर म्हणलं तर कुठे गेलेली, तर मी गेली होती जत्रेला. तिथे काही जत्रा वगैरे नव्हती, पण मस्त असं खेळायला बघायला फिश वगैरे मस्त होते आणि काय एक्झिबिशन जसं असतं ना तसं त्या टाईपमध्ये हे होतं. तर ऑक्टोपस बघितल्यानंतर आम्ही गेलो पुढे पुढे मस्त मस्त एकदम छान असे फिश होते आणि ते फिश खूप सुंदर होते, खूप मोठ्या मोठ्या होते आणि खूप जास्त पण होते. तर मस्त असे आम्ही फिश बघत होतो. हे बघा किती सुंदर आहे ही फिश, मस्त दिसते ना. मी खूप याला हात लावायचं ट्राय करत होती, पण तिकडे काच होता ना, मग ते काचमुळे हातात हे करता येत नव्हतं, पण एवढं सुंदर होतं. आणि या या फिश ठेवण्यासाठी खूप छान असं मेंटेन केलेलं होतं. मस्त ए सी वगैरे होती इकडे. या फिशला थंड असावं, कारण गरमी खूप आहे ना, उन्हाळा खूप आहे, त्यासाठी हे फिश मरू नये किंवा त्यांना छान व्यवस्थित मेंटेन कर करण्यासाठी वगैरे मस्त ए सी लावलेल्या होत्या. हे बघा, हे किती सुंदर दिसते आहे ना फिश, मस्त. मी मी म्हणत होती मी याला पकडू का, मी याला पकडू का, कारण खूप छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. पण ती थोडंच माझ्या हातात येणार आहे, कारण तिकडे काच होता. तर मी बघा बघा पकडण्याचं हे करते, ॲक्टिंग करत आहे. तर छान वाटत होतं मस्त, कारण बाहेर थोडंसं घरात बसून खूप कंटाळा येतो आणि ह्या समरमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये आम्ही कुठेच गेलो नव्हतो. तर मस्त असं बाहेर वगैरे गेल्यानंतर थोडंसं छान वाटलं आणि एन्जॉय पण केला. असं म्हणत म्हणायला हरकत नाही की मी मुलांसोबत मुलं छोटं लहान मुल मुलगीच झाली असं. तर मस्त असं इकडे फिश बघ बघत होतो आम्ही, छान होते खूप एकदम मस्त. तर पुढे पुढे गेल्यानंतर पुढे गेल्यानंतर आम्ही मस्तपैकी आणखीन थोडंसं शॉपिंग पण केलेलं, पोरां पोरांसाठी वगैरे खेळणे वगैरे घेतलेले. आणि काय म्हणतात, मी थोडेसे क्लिप आणि हे घेतलेल्या, काय बोलतात टिंक टिकल्या घेतलेल्या, असं स्टोनच्या टिकल्या घेतलेल्या, खूप छान होत्या. पण रेट खूप जास्त देत होतं तिकडे, म्हणजे जिकडे आपण बाहेर घेतो ना त्याचं त्याच्यापेक्षा दाम वाढूनच होता ह्याचा. आता फिरतोय म्हणलं तर, आता बाहेर आलो म्हणलं तर आमचं माझं आणि मुलांचं तेच असतं की छान चमचमीत खायला भेटेल असं. मग आम्ही तिकडे आलू पटॅटोचं काहीतरी विंग्स टाईप होतं ते, आणि खायला वरून असं मेयोनीज वगैरे टाकून देत होतं. मी नाही खाल्लं, मुलांनी खाल्लं. त्याच्यानंतर इकडे मस्त सेल्फी डॅन्स असं काहीतरी होतं आणि खूप छान वाटत होतं. मी पण थांबलेली याच्यावर, अगोदर पोरांना थांबवलं मस्तपैकी, यांना थोडंच डान्स <laughs> करता येतं, मुलं एकदम असं माशा मारतात ना तसं करत होते <laughs> तसं करत होते. आणि मग मस्त वाटत होतं पोरांना पण बाहेर गेल्यानंतर थोडंसं छान वाटतं, कारण एन्जॉय करायला भेटतं. आणि बाहेरचं म्हणलं तर खेळणं पण खूप छान पोरांनी एन्जॉय केलं केलं होतं, मस्तपैकी खेळायला वगैरे खूप छान होतं. प्राईस खूप जास्त होती, प्रत्येक कशात का बसेना हंड्रेड रुपीज किंवा सत्तर रुपीज असं काहीतरी त्याचं प्राईस होतं. आता इकडे इकडे थांबलेलो ना, इकडे लहान मुलांसाठी सत्तर रुपये आणि मोठ्यासाठी शंभर रुपये असं हे असं ह्याचं प्राईस ठेवलेलं होतं. या डान्सिंग सेल्फी डान्स डान्स काहीतरी असं नाव होतं याचं, मी विसरली आहे नाव त्याचं. तर इकडे इकडे मस्तपैकी पोरं डान्स करतायत. डान्स तर म्हणताच येणार नाही याला, कारण पोरांना डान्स येत नाही माझ्या. उगं मस्त त्यांना एन्जॉय करायला भेटतो ना, म्हणून म्हटलं जाऊ द्या, थांबू द्या पोरांना, न एक नवीन काहीतरी खेळायला किंवा ट्राय करायला भेटतंय ना त्यामुळं. आणि असं असतंय हो, लहान लहान असतानाच माणूस सगळं करून घेतंय, मोठं झाल्यानंतर ह्या गोष्टी होत नाहीत, एन्जॉय करायला भेटत नाही. लहानपणच खूप बेटर असतं. एकदा मोठं झाल्यानंतर ही लाईफ लहानपणाची लाईफ येत नाही आणि ते केलेली मस्ती एन्जॉय वगैरे खूप छान असतं. आणि म्हणतात ना लहानपण सगळ्यात बेटर असतं, कारण त्याला कोणत्याच गोष्टीचं टेन्शन वगैरे नसतं. लहान असेल तेवढं माणसं खेळून घ्यावं किंवा एन्जॉय करून घ्यावं, कारण मोठं झाल्यानंतर माणसाला टेन्शन येतं आणि काय विचार असतात, जिम्मेदारी असतात. आणि मेन बोललं तर असं आपण केलो केलो किंवा वेगळं काहीतरी केलो तर लोक नावं ठेवतील वगैरे असं काहीतरी असतं. पण मी नाही तेवढं विचार करत. मी पण थांबली, मी डान्स नाही केला <laughs> कारण मला लाज वाटत होती, पण मी थांबली याच्यावर. मस्त वाटत होतं थोडंसं, म्हणजे शंभर रुपये का जा जाणार त्याचं काही घेणं देणं नाही, पण आपल्याला काहीतरी म्हणलं तर मजा करायला भेटतंय ना, बस एवढंच एवढंच याच्यावर. म्हणून मी जस्ट थांबलेली, काही डान्स वगैरे नाही केला. तर छान वाटत होतं, मस्त वाटत होतं आणि मला हसू पण येत होतं. ते गोल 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 फिरत होतं <laughs> फिरत होतं. आणि त्याच्यानंतर मस्तपैकी पोरांना इकडे रिंगवर बसवला. मग पोरांना बसायचं होतं ह्याच्यावर, काय बोलतात सिंहावर, दोघांना पण सिंहावर बसायचं होतं. पण छोटा मुलगा घाबरत होता म्हणून साईडला मी थांबली आहे तो, कारण तो पडेल किंवा भील वगैरे म्हणून. पण मोठा बसलेला चांगला. तर मस्त याच्यानंतर याच्यात बसवलं पोरांना, मस्त एन्जॉय केला मुलांनी. मला तेच हे होतंय की पोरं खुश आहेत ना, मग झालं. आपल्याला काय, आपण काय आपलं आयुष्यात अर्धमुर्ध तर सरलं आहे, पण पोरांना छान वाटतंय ना, बस याच्यासाठी गेलेलो. आणि चांगलं पण वाटलं, मला पण चांगलं वाटलं, कारण घरात बसून खूप टेन्शन वगैरे येतं आणि दोन दिवस मी पण बिमार पडलेली. मग छान वाटलं मला बी बाहेर, मग कारण मी जर तब्येत माझी बरी नसती तर मी गेली पण नसती.
बाहेर फिरायला वगैरे, पण गेलेली पोरांसाठी वगैरे छान वाटलं. पो पोरा हे पोरांना खुश ठेवणं हे पहिलं आईचं कर्तव्य असतं आणि आपल्या म्हणजे आईला पण छान वाटतं की आपले मुलं खुश आहेत, ब दुसरं काही नाही. मी थोडंसं माग मागून वगैरे दाखवत आहे तुम्हाला, तेवढं जास्त शूट करता आलं नाही मला, पण मी करण्याचा प्रयत्न वगैरे केला आहे. मस्तपैकी इकडे प्रत्येक असं हे होतं आणि सगळ्याला मस्त पोरांनी सगळं इथे जे जे होतं ते सगळं ट्राय केलं. मी व्हिडिओ खूप मोठा होईल वगैरे म्हणून याच्यामध्ये जास्त टाकलेलं नाही आहे, कारण तेवढा लांब व्हिडिओ पण बघ बघायला हे करतात ना तुम्ही यूट्यूब फॅमिली, तेवढा मोठा व्हिडिओ बघत नाहीत, मग त्यामुळं आपलं छोटंच का असेना थोडं थोडं टाकलेलं आहे. वरी पोरं खेळत आहेत आणि आम्ही काही व्हिडिओ काढती आहे, तर मस्त वाटतं, एकदम छान छान वाटतंय. हा हा काय बोलतात याला, काय बोलतात याला, आकाशी पाळणा, आकाशी पाळणा, आकाशी पाळणा आहे हा. तर हा ह्या आकाशी पाळण्यामध्ये मला बस बसायला सग खूप असं हे झालं, मी नाही बसली, कारण एवढं उंच उंच जातं ना ते की मला भीती वाटते आणि चक्कर येते. आणि चक्कर यायचं हेच होतं, पण ते खूप वर वर जाय जातं ना, मग ते वरून जेव्हा खालच्या साईडला येतं ना तेव्हा असं वाटतं की आता जीव जातो की काय, <laughs> आता जीव जातो की काय, त्यामुळे मला खूप भीती वाटते, मग मी नाही बसलेली. मग आता सगळं झालेलं, मग आता आम्ही थोडं सोडणार आहे, आता बाहेर आलोय म्हणत आमचं ठरलेलं असतं की खायचं काहीतरी. मग आता तिकडे जास्त काही नव्हतं, पापड वगैरे होतं. मग तिथे एक छोटंसं रेस्टॉरंट टाईप होतं आणि आम्ही तिथं बसलेलो. मग आधी थोडंसं पापड वगैरे खाल्लं, मग पोरांनी नूडल्स मागवला. मग नूडल्स मागवल्यानंतर मग पोरं काही खात खात नाही नव्हते आणि ते मग मा मलाच खावं लागलं, मलाच फिनिश करावं लागलं. कारण आपलं असतं असं असतं ना लेडीजचं की वेस्ट नाही जायला पाहिजे, आणि म्हणूनच आपण फुगतो <laughs> सगळ्याच राहिलेलं खाऊनसनी. आणि मग ते नूडल्स मीच खाल्लं, कारण कारण पोरांना ते थोडंसं स्पायसी झालेलं होतं आणि ते तिखट खात नाहीत तर मुलं, मग त्यांनी नाही खाल्लं. मी चारवत होती पोरांना, पण ते नको म्हण म्हणत होतं. मग मी खाल्लं नूडल्स, छान होतं, मा म्हणजे मोठ्यांसाठी मस्त होतं, पण पोरं थोडं स्पायसी कमी खात खातात ना, त्यामुळं त्यांना तिखट लागत होतं. आणि त्याच्यानंतर खाल्लं खा खाल्लं खाल्लं खाणं झाल्याच्यानंतर आम्ही आणखीन थोडंसं फिरलो मस्तपैकी. आणि मस्तपैकी फिरल्यानंतर तिथं कपड्याचे पण असं शॉप लागलेले होते, पण कपड्याची रेट एवढी महाग होती ना की जर तुम्ही बाहेर बाहेर जर कोणता टॉप अडीचशे रुपयाला घेतला असेल तर तिथे जवळजवळ तीनशे चारशे रुपये त्या टॉपची किंमत होती, कारण खूप महाग देत होतं. आणि त्याच्यानंतर बाहेर आल्या आल्याच्यानंतर तिथे एक होता घोडा आणि एक होतं उंट. आणि मग ठरवलं आम्ही मुलांनी बसलो बसलो घोड्यावर घोड्यावर आणि मस्तपैकी फिरून आलं आलं घोड्यावर बसल्यानंतर. आणि मग नंतर ते बसायला लागले कॅमलवर. कॅमलवर बसल्यानंतर मग ते घाबरायला लागले आणि मग त्या त्याच्यानंतर मग हे बोलले की मला तू पण बस वरी. आणि मग आम्ही बसलो आणि मस्त कॅमेलचं असं एक चक्कर छानपैकी मारली. आणि त्याच्यानंतर पोरांना पण खूप भारी वाटलं की आणि का कसं होतं माझं की पोरं कोणती गोष्ट करत नाहीत ना, मग ते पोरं काय म्हणतात की मम्मी तू कर, मग तुझ्यासोबत आम्ही करतो. मग ते पोरांसाठी मला त्यांना खुश ठेवण्यासाठी पण कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्या लागतात आणि ते गोष्टी प्रत्येक आई करतच असते, कारण पोरांना खुश ठेवणं प्रत्येक आई आईला करणं भागच असतं. तर मस्त वाटलं, मस्त एन्जॉय केला. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मी ट्राय करत आहे की थोडं थोडं असं ब्लॉग टाईप वगैरे व्हिडिओ बनवेन. आणि घरातले व्हिडिओ काय बनवणार आता, जास्त घरातले वगैरे कुकिंगचं वगैरे असतं.